तर दोस्तारो, जर तुम्ही लाईफमध्ये सक्सेस यायचं अस ना, तर काय पण काम हो, पूरले करले तर सोडजच नको. कारण की माझ्या काय तर माहीत काय, पहिल्याला तर मी इंस्टावर काय व्हिडिओ बनवत होता, ते सोडून दिला. मग मग गेमिंगचा चॅनल खोलला, तो पण नाही झाला, ते बंद करून टाकला. म्हणजे 2 दिवस चालवला, 2 दिवस पण आहे ना, म्हणजे 4-5 महिने चालवलं, पण व्ह्यूज आणि सबस्क्रायबर नाही वाढत. तर मग मी एडिटिंगचा एक चॅनल खोलला, म्हणजे एडिटिंग आपले gavthi आदिवासी भाषेचा. ती व्हिडिओ एडिट करून टाकली, ती हो ये फ्लॉप झाला, ती हो गेला. मग आता फायनली मी कामाला लागलो. म्हणजे काम तर करत होता कैसी रे, पण आता जरा जास्तीच आता जिम्मेदारी ना वाढली ना अजून. तर म्हणजे काय पण काम करत हवंस ना, तर पुरा करल्याशिवाय सोडू नको.